फडणवीस मंचावर जाताच घोषणांचा पूर, पाहूया सविस्तर. नमस्कार, आपण पाहतात Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर त्याचं झालं असं, विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी मुंबईत भाजपचा विजय संकल्प मेळावा पार पडला. यामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी फडणवीस उठले असता घोषणांचा पूर पाहायला मिळाला. पाहूया व्हिडिओ.
देखो देखो कौन आया, देवेंद्र जी को जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, देवेंद्र जी को जय श्री राम, जय श्री राम।
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय। श्री राम, भारत माता की, भारत माता की।
या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी प्रेस मराठीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका.